तिखट, आंबट, त्याचप्रमाणे गोड. नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. तर आजचा जो मेनू आहे तो म्हणजे panipuri, अगदी सगळ्यांना आवडणारी असा. तर आपण तेच पाणीपुरीचं जे पाणी आहे ते करणार आहोत. पाणीपुरीचं तिखट पाणी जे असतं ना ते वेगळं करावं लागतं, त्याचप्रमाणे गोड पाणी वेगळं करावं लागतं. तर आपण आज जी पद्धत करणार आहोत त्याच्यामध्ये आपण तिखट पाणी प्लस गोड पाणी एकत्रित करणार आहोत आणि त्याची टेस्टसुद्धा सेम आपलं जे नॉर्मल आपण panipuri खातो गाड्यांवर सेम तशीच येणार आहे आणि बनवायला एकदम सोपी आहे. पहिल्यांदा रगडा करून घेऊया आणि त्याच्यानंतर लगेचच पाणीपुरीचं पाणी करायला घेऊया. रगड्यासाठी मी घेतलेला आहे हे भिजलेले पांढरे वाटाणे आहेत ते एक वाटी घेतलेली आहे, त्याचप्रमाणे दोन बटाटे घेतलेले आहेत. कुकरमध्ये वाटाणे आणि बटाटा आपल्याला शिजत घालायचा आहे. एक ग्लास पाणी घालून घेणार, थोडीशी हळद आणि चवीपुरतं एक चमचा मीठ घालून घ्यायचं. इथं आपल्याला कुकरच्या तीन शिट्या काढून घ्यायच्या आहेत. तर पाणीपुरीचं पाणी बनवण्यासाठी इथं मी घेतलेला आहे थोडासा पुदिना, स्वच्छ धुवून घ्यायचा, त्याच्यानंतर थोडीशी कोथिंबीर, नंतर हिरव्या मिरच्या दोन घेतलेल्या आहेत, एक चार पाकळ्या लसणाच्या, एक थोडंसं आलं घेतलेलं आहे आणि भिजलेली इथं चिंच घ्यायची आहे. आता हे सगळे सामान आहे ना ते मिक्सरमध्ये आपल्याला बारीक वाटून घ्यायचं आहे. तर मिक्सरमध्ये वाटताना लक्षात घ्या की जे चिंचेचं पाणी आहे ना त्याच पाण्यामध्ये आपल्याला पहिल्यांदा फिरून घ्यायचं आहे मिक्सरला आणि त्याच्यानंतर लागतील तसं थोडं थोडं करून पाणी ॲड करायचं आहे. काय होते की आता आपण लगेच पाणी घातलं ना तर मग बाहेर उडू शकतं मिक्सरच्या भांड्यातनं पाणी आपलं, त्याच्यामुळे थोडं थोडं करून पाणी घाला, नाहीतर मोठ्या मिक्सरच्या भांड्यात घालून तुम्ही वाटलात तरीसुद्धा चालतं. तर इथं बघू शकता मी मिक्सरला लावून घेतलेलं आहे. आता ह्याच्यामध्ये थोडंसं पाणी ॲड करणार, व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि आपल्याला हे गाळून घ्यायचं आहे. म्हणजे कसा चोथा वगैरे असेल ना तर तो पाण्यामध्ये आपला येणार नाही. या पद्धतीने आपल्याला गाळून घ्यायचं आहे. बघू शकता चोथा हा साईडला काढून टाकायचा. आता इथं कढईत गरम करत ठेवली, त्याच्यामध्ये एक ग्लास पाणी घालून घ्यायचं आहे आपल्याला.
त्याच्यानंतर ह्या पाण्यामध्ये आपल्याला एक वाटी एवढं गूळ घालून घ्यायचं. आता गूळ याच्यामध्ये पाण्यामध्ये वितळून घ्यायचं आहे आपल्याला. बघू शकता गूळ वितळून झालेला आहे. आता जे आपण पुदिन्याचा आणि जो पाणी तयार केला आहोत ना ते सुद्धा या गुळाच्या पाण्यामध्ये आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. पाणी मिक्स करून झाल्याच्यानंतर एक चवीपुरतं थोडंसं मीठ घालायचं, एकदम जास्त मीठ घालू नका, नंतर त्याची चव बिघडून जाते. व्यवस्थित मिक्स करायचं आणि एक उकळी यायला द्यायची आहे पाण्याला. बघू शकता एक उकळी आलेली आहे. आता आपल्याला गॅसचा फ्लेम आपला बंद करून घ्यायचा आहे आणि पूर्ण हे पाणी जे आहे ते थंड करून घ्यायचं आहे आपल्याला. आता इथं रगडा पण बघू शकता आपला रेडी झालेला आहे. फक्त हा जो बटाटा आहे ना त्याला असा मॅश करून घ्यायचं व्यवस्थित या पद्धतीने आणि एका भांड्यामध्ये काढून घ्यायचं आहे. आता जो रगडा झालेला आहे तयार आपला, त्याच्यामध्ये आपल्याला बारीक चिरलेला कांदा घालून घ्यायचा, थोडीशी कोथिंबीर घालून घ्यायची आहे आणि हे सगळं मिश्रण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तर फायनली इथं आपला रगडा हा रेडी झालेला आहे. आपलं पाणीसुद्धा थंड झालेलं आहे. आता ते सुद्धा एका भांड्यामध्ये आपल्याला काढून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर आपल्याला ह्या पाण्यामध्ये एक लिंबू पिळून घ्यायचा आहे. लिंबामुळे सुद्धा एक मस्त अशी टेस्ट येते आपल्या पाण्याला, त्याच्यामुळे एक लिंबू इथं मी ॲड करून घेते. तर फायनली इथं आपल्या पाणीपुरीचा सेटअप तयार झालेला आहे. ह्या पुऱ्या ज्या आहेत त्या मी विकत आणलेल्या आहेत. त्याच्यानंतर थोडासा पिवळा बारीक शेव, थोडीशी धनिया पावडर, थोडंसं लाल तिखट आणि इथं आपला मस्त असा रगडा आणि त्याच्यानंतर पाणीपुरीचं पाणी बघू शकता. आता आपण सर्व करूया. बघू शकता आता या पुऱ्यांमध्ये आपण रगडा भरून घेऊया. रगडा भरून झाल्याच्यानंतर इथं लाल तिखट भरून घ्यायचं, म्हणजे कसं मस्त असं स्पायसीनेसपणा येतो पुऱ्यांना आपल्या. त्याच्यानंतर लगेचच धनिया पावडर थोडी थोडीशी घालून घ्यायची. धनिया पावडरने सुद्धा असा मस्त असा स्वाद येतो. आता आपण मस्त असं आपलं आंबट तिखट गोड असणारं पाणी घालून घेऊया. भरपूर भरून घ्यायचं पूर्ण पुरी पाण्याने. त्याच्यानंतर बारीक शेव घालून घ्यायचा, बारीक चिरलेला कांदा सुद्धा याच्यामध्ये थोडा थोडासा घालून घ्यायचा आहे, बारीक चिरलेली कोथिंबीर.
फायनली इथं आपली panipuri बनवून रेडी झालेली आहे. आता टेस्ट करूया. तिखट, आंबट, त्याचप्रमाणे गोड अप्रतिम झालेलं आहे. एकदा नक्की ट्राय करा हे पाणी. आणि तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगायचा. त्याचबरोबर व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत बाय बाय.